Good morning. आज आहे स्पेशल दिवस, आज आहे संडे आणि आज आहे अनिकेतचा बर्थडे. आज आहे अनिकेतचा बर्थडे. तर आज दाख आज आम्ही काल रात्री काय सेलिब्रेशन केलं नाही, कारण काल आम्ही बर्थडेच्याच ह्याने आम्ही एका ठिकाणी फिरायला गेलेलो, तर आम्हाला यायला खूपच जास्त लेट झालं, त्यामुळे आम्ही रात्री सेलिब्रेशन नाही करू शकलो. पण आज तुम्हाला आम्ही दाखवू की कसं आम्ही बर्थडे, अनिकेतचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतो ते. आणि जवळजवळ तीन वर्षांनी आई पप्पा पण आहेत सोबत अनिकेतच्या, कारण अनिके आम्ही इकडे असल्यामुळे घरातली कोण नसतात बर्थडेच्या, तर यावर्षी अनिकेतचे आई पप्पा आहेत त्यांच्यासोबत, तर ते ऑफकोर्स खुश असतीलच. तर आता अनिकेतला पुरी आणि चहा आवडते म्हणून सकाळीच पहिल्यांदा आई त्यांच्यासाठी पुऱ्या करतायत चहा बरोबर खाण्यासाठी म्हणून. आणि दुपारी आम्ही काय एवढं जास्त जेवण वगैरे बनवणार नाही आहोत, कारण संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचंय जेवायला. सो आता आई करतायत पुरी. हॅपी बर्थडे अनिकेत, वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. कशी झाली आज तुमची सकाळ?
Thank you thank you. सकाळ तर खूप छान झाली आहे.
आणि
मस्तपैकी लेट थोडं उठलो आहे.
कारण काल आम्ही खूप
नेहमी तर रोज अ, सकाळी सात सात वाजता उठावं लागतं. कालच्या प्रवासाने आणि थोडं फिरून मस्त मजा आली, पण दमायला सुद्धा झालं आहे. पण अ, आज थोडा होपफुली थोडं स्लो स्टार्ट करून संध्याकाळी थोडं बाहेर जाऊ शकतो. आणि आता इथे पुऱ्या बनवलेल्या आहेत.
ओके, आईने पुऱ्या केल्या
आईने पुऱ्या बनवल्या आहेत आणि चहा मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतोय.
कारण अनिकेतला चहा आणि पुरी आवडते.
आणि काइंड ऑफ ब्रंचच करतोय, कारण खूप लेट झालेला आहे, बारा वाजले ऑलमोस्ट. सो thank you.
आणि आम्हाला सगळ्यांना भाजीबरोबर पुरी खाण्यापेक्षा चहा बरोबर खूप आवडते, म्हणून आम्ही असं काही वेगळं केलं नाहीये.
हो.
सो चला, पुढचा बर्थडे आज आम्ही कसा सेलिब्रेट करतो ते कळेलच तुम्हाला. ते भुवी आणि मी आता डेकोरेशनची तयारी करतोय ना. भुवी, काय करतेस तू? काय आज?
पप्पांचा हॅपी बर्थडे.
ओके, सो तू तू काय करतेस आता हॅपी बर्थडे साठी?
बोलून कार्ड.
येस, बलून आणि कार्ड करणार आहे. मग आता काय करते? ही तयारी कसली करतेस तू? काय करणार आहेस बर्थडे? डेकोरेशन करते. आम्ही आता थोडी डेकोरेशनची तयारी करतोय इथे. जास्त काही नाही करणार आहे डेकोरेशन, थोडंसंच करणार आहे. तर थोडे बलून इथे ब्लो करून घेतोय. भुवी आणि मी करणार आहे डेकोरेशन ना भुवी? ओके, चल आता दुसरे बलून हे कर. पण तिला नेहमी उत्साह असतो, कोणाचा पण बर्थडे असला की ती रेडी असते डेकोरेशन करायला.
ना.
ये ये सगळे बलून आता ब्लो करून घेतले. ती बघा, अनिका पण डेकोरेशनला हेल्प करते. ती आत्ता उठली त्यामुळे तिला अशीच आहे, कपडे घातले नाही आहेत, तिला गरम होत आहे. तर आता थोडेसे बलून थोडेच आम्ही ब्लो करून घेतले आहेत आणि आता डेकोरेशन थोडंफार करते आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते. हे बघा, असं डेकोरेशन केलेलं आहे, सिम्पल केलं आहे एकदम.
ती लाईट लाव.
असं सेट बाजूला हो सोन्या.
प्रेझेंट दिला होता पप्पाला.
डॉल्फिन.
डॉल्फिन.
चला, बर्थडे बॉय इथे बसलेले आहेत बर्थडेसाठी. Wish you many many happy returns of the day Aniket.
Thank you.
इथे भुवी एक्सायटेड आहे. भुवीला कोणाचाही बर्थडे असला तर केक खाण्यात एक्साइटमेंट नाही आहे, तेवढी केक कापण्यामध्ये एक्साइटमेंट असते तिला आणि डेकोरेशन करायला पण.
बरेचसे फुगे इथे फुलवलेले आहेत आणि ती अ, फुगे चिकटवायला सुद्धा मदत करत होती मला.
हो, भु भुवीला खूप आवडतं डेकोरेशन करायला. चल, तर आता आई, आपण महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला माहिती आहे की आपण पहिल्यांदा औक्षण करतो वाढदिवस असला की.
ठीक आहे
तर आता आई औक्षण करतील अनिकेतचं. अनिका इथे खूप कंटाळली आहे, तिला आम्ही जागा ठेवलंय मुद्दाम म्हणून.
हम्म.
एक मिनिट, आता औक्षण करतायत.
लाव.
आता पप्पा औक्षण करतील.
मी मम्मा, मी
हा.
अरे पप्पा,
सगळे उलटे काढतात.
मम्मा, मी
हा पप्पांनी हा करा करा हा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. अरे वा वा वा, छान छान.
अले वर्ष मस्त आले बच्चा. हा, हॅपी बर्थडे बोल पप्पांना.
Happy birthday papa.
हा.
ओके.
छ्या.
हा हा जा.
दे आजीकडे दे.
हा
नाही, हिला पप्पा हिच्याकडे दे, अनिकेतकडे दे.
हा. Happy birthday to you.
candle.
Birthday dear Aniket.
Happy birthday to you. May God bless you. Birthday, happy birthday, happy birthday to you. आम्ही केक वगैरे कट केला, सगळं केक वगैरे कट करून झाला, सगळ्यांना केक आवडला पण छान होता केक. तर आता मी अनिकेतला विचारते, तुम्हाला कसं वाटलं बर्थडे सेलिब्रेशन आजचं?
नाही, आजचा दिवस खूप स्पेशल होता. अ, थोडा स्लो स्टार्ट होता, पण स्पेशल याच्यासाठी कारण ऑब्व्हियसली आई बाबा इथे आले, आई आणि पप्पा. आणि जनरली आम्ही एकटेच असतो. अ, इथे यू एसमध्ये आल्यापासून तरी थ्री इयर्स आम्ही स्वतःच बर्थडे साजरा केला आहे किंवा घरातल्या घरात केला आहे किंवा कुठेतरी बाहेर जाऊन सेलिब्रेट केला आहे. पण ऑब्व्हियसली ती दोघं इथे असल्यामुळे अ, चांगला स्पेशल दिवस झाला. तर होपफुली रात्रीपर्यंत सुद्धा वेळ चांगलाच जाईल. आम्ही आता छोटासा एक अ, अजून एक प्लॅन केलेला आहे डिनर, तर तिथे आई बाबांना आता घेऊन जाणार आहोत आणि अ, असा आम्ही आमचा पुढचा पण वेळ टाईम स्पेंड करण्याचा विचार केलेला आहे.
हां, म्हटलं आज पहिल्यांदा म्हणजे तीन वर्षांनी तुम्ही इथे आहात, कारण आम्ही एकटेच असतो इथे. तर बड्डेला तर आई वडील असणं सोबत हे तर खूपच चांगली गोष्ट आहे. नाहीतर मग त्या बड्डेला एवढी म्हणजे मजा येते, पण एवढी मजा येत नाही जेवढी फॅमिली आपल्यासोबत असताना येते तेवढी. तर आता आई पप्पांना पण विचारते त्यांना कसं वाटलं ते.
निश्चितच आजचा दिवस आनंदाचा आहे आणि या ठिकाणी अमेरिकेत येऊन माझ्या मुलाच्या वाढदिवसाला मला उपस्थित राहता आलं याबद्दल मला आनंद वाटतो.
कम भाऊ.
त्याचबरोबर त्याला मी पुढच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो. त्याचं भावी जीवन चांगल्या प्रकारे अशाच प्रकारे उज्ज्वल यश संपादन करून सुखी समाधानी जाऊ दे. पुन्हा एकदा त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आई आता सांगा तुम्हाला कसं वाटतंय?
आजचा दिवस जूनमध्येच येतो, जून महिना असतो, त्यामुळे शाळा कॉलेजेस वगैरे चालू होतात आणि बऱ्याच दिवसांनी असा हा प्रोग्राम इथे आम्ही एकत्र साजरा केला. कारण जूनमध्ये तो नेहमी कॉलेजमध्ये वगैरे स्कूलमध्ये असताना तो बाहेरच असायचा, कारण पाचवी सहावी पासून तो बाहेर आहे शिकण्यासाठी. त्यामुळे त्याचा घरी हा स्पेशल असा वाढदिवस म्हणजे बऱ्याचदा नाही झाला आहे, असा खूप कमी वेळा झालेला आहे. त्यामुळे हा आता इथे येऊन आम्हाला स्पेशल असा वाढदिवस साजरा करता आला याचा खूप आम्हाला आनंद वाटतो. आणि फॅमिलीसोबत अनिकेतच्या फॅमिलीसोबत आम्हाला हा शेअर करता आला, याचा अतिशय आनंद होतोय आणि त्याचं उर्वरित आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो हीच त्याला ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मस्त मस्त मस्त, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आम्ही इथे जेवायला आलोय. इथे cheese cake cheese cake factory म्हणून आहे. तर ह्याची पूर्ण युएस मध्ये ह्याची चेन आहे एक चीज केक फॅक्टरीची. तर इथे कसं असतं, पहिल्यांदा तुम्हाला टेबल बुक करावं लागतं, कारण जनरली इथे खूप रश असते आणि विकेंडला तर खूपच जास्त. तर टेबल बुक करून त्याच्यानंतर आमचं आता आम्ही सात वाजता बुक केलं, तर आता आम्ही आलोय जेवायला. आणि सध्या इथे खूप लेट सनसेट होतो एट थर्टी पर्यंत, तर त्याच्यामुळे बाहेर छान दिसतंय. थोडासा मी तुम्हाला आजूबाजूचा पण परिसर दाखवते कसं आहे तो. इथे हे बघा, छान असं इथे आजूबाजूला हे काय आहे आणि इथे ते ओके, हे हॉटेलच असा बीच फ्रंट आहे.
हे बीच फ्रंट आहे इथे, म्हणजे इथून सी. हो, इथे छोटंसं एक छोटंसं पार्क सुद्धा आहे इथे.
नाईट जरा झाला की छान वाटतं इथे. पप्पा कम this way, पप्पा इकडे या.
Bhuvi come.
हे ना बाहेर असं छान आहे. आता ना इथे कसं, आता इथे आम्ही जेवायला बसतो, आम्ही आमचं जेवण एन्जॉय करतो. आता त्यांनी पहिल्यांदा इथे असं बिझी ठेवण्यासाठी ब्राऊन ब्रेड आणि बटर देतात, तो आम्ही इथे खातोय आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण एन्जॉय करतो आता. आता आम्ही जेवलो मस्तपैकी, पूर्ण दिवस स्पेंड केला आणि जेवणही खूप छान होतं. आणि आता जेवून आता आम्ही निघालोय आणि बर्थडेचा दिवस आता संपला आमचा. अशा प्रकारे आम्ही बर्थडे स्पेंड केला सगळ्यांनी विथ फॅमिली. मजा आली आज खूप. तर आता आम्ही घरी चाललोय आणि व्हिडिओला इथं आताच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.
The video.
तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.
Subscribe the video.
Yes, what what I okay.
Subscribe the video.
Ah, bye.
Kokan, Kokan Family in U S A.
Yeah.